होळी व धुलिवंदन सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली. या मोहिमेदरम्यान ठरवून दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ उघडे राहणाऱ्या आस्थापनांवर पोलिसांनी कारवाई केली. अशा आस्थापनांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळाल्या होत्या. विशेष म्हणजे 3 दिवसांपूर्वीच एका बारमध्ये किरकोळ वादातून पोलीस शिपायाची हत्या झाली होती. त्यामुळे धार्मिक सणांमध्ये कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलिसांनी उपाययोजना सुरू केल्या आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सूचनेनुसार आगामी जे सण उत्सव आहेत, होळी वगैरे आहे, 1-2 दिवसानंतर होळी धुलिवंदनचा सण साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होते आणि जे गुन्हेगारीचं जे आहे ते प्रमाणसुद्धा वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रतिबंधक करण्याच्या दृष्टिकोनातून आज रोजी जे अवैध धंदे आहेत किंवा आस्थापनाच्या ज्या वेळेच्या नंतर सुरू ठेवण्याचे जे टायमिंग आहेत, आस्थापनाला घालून दिलेल्या अटी शर्तीचं बऱ्याचदा पालन होत नाही आहे. त्याकरिता असा हा स्पेशल ड्राईव्ह घेण्यात येत आहे. तो संयुक्त स्पेशल ड्राईव्ह सिटी डिव्हिजनमध्ये घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये LCB शहर पोलीस स्टेशनची टीम आणि रामनगरची टीम ही संयुक्तपणे कारवाई करत आहे.